या मित्रांनो, जेवायला या. कोळंबी आहे आणि शिंगाली एकदम मस्त. नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे. कालच्या दिवसाला आपल्याला मासे भेटले होते जालीवर. त्या जालीचे मासे आपण आज भाजी बनवणार मित्रांनो. नेवाल शिंगाली आणि कोलंबी थोडीशी, हे दोन्ही भाजी म्हणजे एकत्र मिक्स करून त्याची आपण आज भाजी बनवायची आहे. निवाल शिंगाले आणि कोलंबी घेतली आहे. चला आता प्रदीप भाऊ शिंगालीची आणि कोलंबीची कटिंग करूया. सुरीला धार लावा लावले एकदम चांगल्या कापण्यासाठी. निवाल शिंगाली कापताना
हे घे कशी लावस पंख्यात घालवशील समजे नाही ना तेल कसे घालवत
एकदम एका बाजूला शिंगाली कापत आहे प्रदीप दादा आणि ह्या बाजूला मोहन दादा शिंगाली साफ करत आहे. तर साफ करून आपले शिंगाली स्वच्छ पाण्यात धुवले जातील.
एक गोंडे आम्ही खाऊ नाही तसे असं ठेवायचे ना.
कोलंबी पण एकदम स्वच्छ पाण्यात धुवून घेतले. एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायला लागले नेवाल शिंगाली. नेवाल शिंगाली खायला एकदम भारी आणि आमची आवडती शिंगाली आहे. शिंगाली म्हणजे एकदम सात ते आठ प्रकार शिंगाले असतात. सर्वात खायला चांगली लागते नेवाल शिंगाली, म्हणजे निली कलरची असते मित्रांनो. निली कलर शिंगाली आहे.
आणि प्रदीप दादा स्वच्छ पाणी धुवून तिला आता कापणार आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे कटिंग करत आहे. सुरीला धार लावून मावरा कापायला पण एकदम भारी वाटतंय. जशी धार असती चुऱ्याला तशी मावरा पण चांगला कापतो. कोलंबी देखील बाकी आहे अजून कटिंग करायची आणि एकदम चांगल्या प्रकारे कटिंग केले आहे. छोटे छोटे पीस केले आहेत. आपले प्रदीप दादा शिंगाली कापत आहे, चांगल्या प्रकारे कटिंग करत आहे. आपल्या बोटीमध्ये पंधरा बाग्यांचं जेवण आहे आणि कोलंबी कटिंग करून मस्तपैकी एकदम कटिंग पण छान केले कोलंबीची आणि निली शिंगाल्याची. आज जेवणात पण फार मजा येणार खायला.
तुला येणे
चला आपण आता किचनमध्ये आलाय. पहा मित्रांनो, एका डिशमध्ये आपला मसाला कोळी मसाला घेतलेला आहे नालात आणि आपल्यासमोर मोठा पातेला देखील मांडला आहे गॅसवर. गॅसवर पातेला मोठा मांडला आहे. आपला पंधरा बाग्यांचा जेवण या मोठ्या पातेल्यामध्ये केला जातो. पातेल्यामध्ये तेल टाकत आहे प्रदीप दादा. आपल्या तेलामध्ये मिरच्या आणि लसणचा वाटण देखील चांगल्या पद्धतीने शिजवत आहेत. त्यानंतर आणि आपला आपला मसाला कोळी मसाला घेतला आहे, तो पण वाटणामध्ये चांगल्या पद्धतीने शिजवत आहेत. शिजल्यावर सर्व आपले मासे कापले आहेत ते आपण टाकणार आहेत. ते पण चांगल्या पद्धतीने शिजवून त्याला वाफेर लावणार आहेत. पहा मित्रांनो, सर्वांच्या बोटीमध्ये वेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची.
बघा मित्रांनो पाया.
सर्व मावरा तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये मिक्स केला आहे.
बघा मित्रांनो पाया.
सूरज भाऊने मीठ टाकलं आहे चवीपुरता.
देव
थोडा झाकण देऊन त्यानंतर त्याच्यावर आपला चिंचेचं पाणी टाकलं जाईल. वाफीवर सर्व शिजून मावरा थोडा भाजीला आंबट येण्यासाठी चिंचेचं पाणी टाकलं जातो.
बघा मित्रांनो पाया.
पहा मित्रांनो, आपल्या भाजीला उकाळ देखील आला आहे, अजून बाकी आहे शिजायचं. आणि परत झाकण लावला आहे त्याच्यावर प्रदीप भाऊने. प्रदीप प्रदीप भाऊ, आज भाजी कशी होणार आहेत?
हा मस्त.
मस्त होणार आहेत. अरे वा, आपले निली शिंगाले आवडते आहे. आपल्या जेवणासाठी मोठा पातेला आहे आणि जेवण देखील रेडीच आहे. एकदम छान प्रकार झाला आहे. आणि जेवणासाठी पातेला कोणता वापरला जातो बघा, बघून घ्या मित्रांनो. जेवणासाठी पातेला आपण मोठा मांडला आहे, तेव्हा झाकण लावला आहे. हा जेवण बनवतो, भाजी पण यांनी बनवले आहेत आणि भात पण यांनी बनवले आहेत. पाहूया, पंधरा लोकांचा जेवण करतो प्रदीप दादा. चांगला आता उकाला आला आहे ना, आपल्याला वाटत आहे नेवल शिंगाली आणि कोलंबी शिजले असेल, थोडी बाकी आहे ना. आपला भाजीचा मास्टर आहे प्रदीप दादा. हा नेहमी प्रकारे जेवण बनवतो, छान छान जेवण बनवतो, भाजी बनवतो. छोटासा आहे पण जेवणाला जेवणाची कामं खूप छान करतो. रमेश भाऊ आता आपले सर्व पातेल्यातला भात
अगं कमी काढ ना भुसलाय
फोडून तो आता आपले सर्व डिशमध्ये म्हणजे आपल्या थालीमध्ये वाढणार आहेत. भाऊ रमेश भाऊ, किती बागे आहेत सर्व?
बघ ना त्या तांड्यात ते पण पंधरा.
पंधरा बागे. पंधरा बाग्यांचं जेवण देखील
आम्हालाच कर हो, आम्हालाच नाश्ता या
भरणार आहेत आपल्या थालीमध्ये. आणि ह्या बाजूला आपली भाजी रेडी आहे, एकदम चांगली चव, सुगंध पण एकदम चांगला आला आहे.
माझे पण आता हो.
मला वाटतं आज भाजी खूप छान लागणार आहेत. आणि आपली भाजी वाढायला लागली मित्रांनो मंगेश दादानी. आणि चिंगाली, कोलंबी, बस रसा बस,
आंबट
आंबट देखील घेतला थोडा आणि थोडेसे निले शिंगालीचे. मित्रांनो, जेवण वाढण्याची सुरुवातच आहे आणि एका थालीमध्ये भरलाय जेवण कोलंबी आणि नेवल शिंगाली.
झाला. वा वा बेस.
हा लिंबू घेतला आहे, लिंबू पण कापत आहे. त्याच्यावर चवीसाठी लिंबू गिरे बांबू, अर्धा लिंबू लिंबू मारतो मित्रांनो. या मित्रांनो जेवायला या. कोळंबी आहे आणि शिंगाली एकदम मस्त.
आणि बाकी लोक आमचे जेवण घेत आहे इकडे.
बस मी नको, मी नाही खात, मला काय पण बस ते मला ते खाय म्हणाले. शिंगाची टपरी. आज जेवण मस्त झालं.
कडे गर्दी आहे भाजी लोक जेवण्यासाठी घेण्यासाठी.
जेवायला बसलाय वामन दादा.
हे धर, हे बदल दे.
सचिन भाऊ जेवायला बोलो.
हा. हा, या या जेवायला या.
आणि मंगेश दादाने पण कोलंबी घेतली आहे. मला वाटतं पहिलाच घास कोलंबीचा खात आहे.
हा मग चोखलं नाव.
हा, आणि सचिन दादा कोलंबी दाखव तुझी किती आहे? तुला एक भेटले.
मालक.
मला वाटतं सुरेश दादा जास्त कोलंबी भेटले.
नाही, हे तीन भेटले, हे बघा.
किती भेटले तुला?
तीन.
तीन कोलंबी भेटले. जेवायला बसलाय बसलाय सुरेश मामा आहे बाजूला.
काय रे, पाणी ओताय लागेल काय काय?
या बाजूला आपला भाजीचा मास्तर, जेवणाचा मास्तर बसलाय. मोहन भाऊ आणि प्रदीप भाऊ दोघे एके थाल्यामध्ये बसले आहेत. म्हणजे मोठा थाला घेतलाय काय ते. या बाजूला प्रदीप दादा आणि ह्या बाजूला मुकेश दादा जेवत आहे.
तुला दे. नाही, अय, दोन अजून आहेच तीन.
रमेश दादा. चला आता आपला जेवण एकदम छान झालेला होता आणि भाजी पण एकदम मस्त झालेली होती. कोलंबी आणि अं, नेवाल शिंगालीची भाजी एकदम जबरदस्त झालेली. आणि जेवण झाला मित्रांनो. आता आपण थोडा आराम करूया. म्हणजे आपण जाळी लावले आहेत, दोन ते तीन तास आराम करूया. म्हणजे आपली जाला लावले आहेत आणि दोन ते तीन तास थोडा वेळ आराम केल्यानंतर आपण जाळीवर लागणार आहेत. आणि केबीमध्ये आपण झोपले आहेत मित्रांनो. सर्वांना केबीमध्ये झोपायला लागते. आठ वाजता आपण जेवले आहेत आणि अकरा वाजता जाली उचलायला लागणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो आणि शेअर करा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.